तालुक्यातील एक आदर्श गाव, तंटामुक्त गाव अशी ओळख असणाऱ्या गोपाळवाडी गावच्या उपसरपंचपदी मनीषा अजय भोसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवडणूक माजी उपसरपंच प्रकाश गिरमे यांनी राजीनामा दिल्याने घेण्यात आली. ही निवडणूक सरपंच स्वातीताई राजू पवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या पदासाठी मनीषा अजय भोसले यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी झुंबर होळकर मनीषाताई अजय भोसले यांचे बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच मनीषाताई भोसले म्हणाला की, मला उपसरपंच पदाचे काम करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानते. गोपाळवाडी गावच्या माजी उपसरपंच विद्यमान सदस्या वैशालीताई शिंदे म्हणाल्या की, मनीषाताई भोसले या गावाला अभिप्रेत असे काम करतील. तसेच यावेळी प्रभारी माजी सरपंच विद्यमान सदस्य जयसिंगदादा दरेकर म्हणाले की, सरपंच स्वातीताई पवार, उपसरपंच मनीषाताई भोसले यांच्यामागे सर्व पंधरा सदस्य पाठीमागे भक्कमपणे उभे आहोत. यावेळी भीमराव होले, सीमाताई बोरावके, रोहिणी शिंदे, नीताताई गिरमे, विजयाताई सुळ, शरद होले, प्रकाश गिरमे, लक्ष्मण पवार सर, बंटी शिंदे, अजय भोसले, विजय होले, अक्षय भोसले आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी विद्यमान उपसरपंच मनीषाताई भोसले यांची आनंदात उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आभार प्रदर्शन ॲड किशोर टेकवडे यांनी केले.
माजी सरपंच, माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य आणि ज्यांनी वीस वर्ष कायम सरळ सरळ आणि वीस वर्ष सलग सदस्य भूषवलं, इतिहास घडवला की आमच्या गोपाळवाडी गावचा, असे आपल्या आदर्श माजी सरपंच विद्यमान सदस्य वैशालीताई शिंदे आहेत. त्याबद्दल आपण त्यांना विचारत, आपण आणि सर्व महिला आपण एकत्र आलात आणि आज उपसरपंच म्हणून भोसलेताईंची निवड झाली, त्याबद्दल तुमचं काय मत?
आज ग्रामपंचायत गोपाळवाडी अ, माजी उपसरपंच यांनी राजीनामा दिल्या दिल्यामुळं आज अ, मनीषाताई भोसले यांची ग्रामपंचायत गोपाळवाडी अ, बिनविरोध निवड झाली. याच्याबद्दल आमच्या सगळ्या ग्रामपंचायत गोपाळवाडी यांच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा ताई, आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करसाल असं सर्व गावाला तुमच्या वतीने मी गवाही देते आणि इथंच थांबते.
तसेच आपल्या या ठिकाणी गोपाळी गा गोपाळवाडी गावचे माजी प्रभारी सरपंच विद्यमान सदस्य माननीय जयसिंगदादा दरेकर याही या ठिकाणी आहेत. त्यांनाही आपण विचारणार आपला अनुभव काय आणि ताईंनी नक्की कसं काम केलं पाहिजे.
आज या ठिकाणी आपल्या गोपाळवाडी ग्रामपंचायतच्या विद्यमान उपसरपंच मनीषाताई भोसले यांची आज उपसरपंचपदी निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीने आज गोपाळवाडीमध्ये अगदी समाधानाचं वातावरण आहे आणि पुढील वाटचालीसाठी महिलांनी महिलांच्या हातामध्ये किती ताकद असते हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि आज या गोपाळवाडी गावच्या सरपंच स्वातीताई पवार आणि उपसरपंच मनीषाताई भोसले यांनी आज गावाच्या विकासाची धुरा हातात घेतली आहे आणि त्यांना आम्ही पंधराचे पंधरा सदस्य आणि गावातील ग्रामस्थ अगदी मनापासून सहकार्य करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सर्व सदस्य, सर्व ग्रामस्थ यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सर्व एक आहोत आणि गावाला पुढे नेण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. दौंड तालुक्यातील एक आदर्श तंटामुक्त गाव गोपाळवाडी या गावाच्या उपसरपंचपदी आज सौ मनीषाताई भोसले यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांना एक काम करण्याची संधी मिळालेली आहे, त्याबद्दल आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, तुमची आज निवड झाली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
गोपाळवाडी ग्रामपंचायत सर्वांचे मी आभारी आहे आणि मला काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.